नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवला होता. समजा प्रत्येक मूर्तीला फुले अर्पण करण्यापूर्वी अनिलच्या हातात असलेली फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. अनिलने मंदिरातील 3 मूर्तींना समान फुले अर्पण केली. तिसऱ्या मूर्तीला फुले अर्पण केल्यानंतर जर अनिलच्या हातात एकही फूल शिल्लक राहिले नसेल तर सुरुवातीला अनिलच्या हातात कमीत कमी किती फुले होती, असा हा प्रश्न आहे. तर काही जे आत्ता नवीन नवीन विद्यार्थी शिकलेले आहेत, जे स्वतःला मॅथ्स गुरु किंवा जास्त शहाणे समजतात, ते लोक ह्याला सर्रास चुकीचं सोल्युशन सांगून नवीन विद्यार्थ्यांना फसवणूक करतात. काही ग्रुपवरती ते असेच उत्तर पाठवतात की समजा कमीत कमी एक फुल होतं, दुसऱ्या ह्याच्यात त्याने 2 फुलं वाहिले दुप्पट झाल्यानंतर, त्याच्यानंतर परत 4 फुलं वाहिले, असे टोटल त्याच्याकडे कमीत कमी 6 फुलं असतील. ऑप्शन उत्तर माहिती असतं की 7 आहे, तर सर्रास असं उत्तर काढून मोकळे होतात. तर हे सर्रास चुकीचं सोल्युशन आहे. उत्तर जरी बरोबर असलं तरी चुकीचं सोल्युशन आहे. याला आपण दोन मेथडने मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. त्या <clears throat> एक आहे बाय ऑप्शन. ऑप्शनने सांगण्याआधी तुम्हाला कन्सेप्ट काय आहे या गोष्टीचा, या प्रश्नाचा, तो कळाला की तुम्ही ऑप्शनवर नाही सोडू शकता. आणि जर ह्याच्यामध्ये कमीत कमी फुले नसतील किंवा एखादा रँडम फिगर विचारली असेल तर त्याला तुम्ही बाय इक्वेशन कसं सॉल्व्ह करणार हे सुद्धा बघणार आहोत आपण. तर आपण सगळ्यात पहिले जाऊया, प्रश्न समजून घेऊया की समजा प्रत्येक मूर्तीला अर्पण करण्यापूर्वी अनिलच्या हातात असलेली फुले प्रत्येक वेळी दुप्पट होतात. समजा मी मानतो की कमीत कमी फुले त्याच्याकडे एक्स होतात. पहिल्या मूर्तीकडे गेला तर त्याची फुलं 2x झाली, तर तो फुलं काही अर्पण करतोय, तिन्ही मूर्तींना समान फुले अर्पण करतोय. समजा इथे एक्स नाही, सॉरी, इथे वाय घ्या, तर वाय फुले त्याने प्रत्येक ठिकाणी अर्पण केली. आता ही पहिल्या मूर्तीची फुले झाली, वा अर्पण केल्यानंतर त्याच्याकडे उरलेली फुलं झाली, ही त्याने अर्पण केलेली प्रत्येक तिन्ही मूर्तीला समान केली आहे. ही नेक्स्ट परत पुढच्या मूर्तीला जाणार तर ही दुप्पट होऊन जाणार, याच्या दुप्पट होणार, आणि परत याच्यामधून तो वाय फुले म्हणजे सेम फुले, एवढीच फुले तो अर्पण करणार आहे. त्यानंतर परत हे उरलेली फुले तो तिप्पट म्हणजे सॉरी तिसऱ्या मूर्तीला जाणार, त्यावेळेस ती दुप्पट होणार, तर तिथे त्याच्याकडची सगळी फुले संपणार म्हणजे झिरो होणार. तर त्या केसमध्ये काय होणार, तर बाय ऑप्शन जाऊया की तुम्हाला उत्तर माहिती आहे तर ते तुम्ही तिन्ही ट्राय करू शकता. पहिले समजूया की 7 फुलं होती, तो पहिल्या देवाकडे गेला, तिथे त्याची फुलं 14 झाली, त्याने 8 वाहिली. आता हे सुद्धा तुम्हाला माहिती नाही आहे, पण हे आता मी तुम्हाला फक्त ऑप्शनने सांगतोय. तर त्याच्याकडे आता नेक्स्ट देवाकडे जाण्याआधी 6 फुलं राहिली होती, 6चे डबल झाले 12, तर परत त्याने 8च फुलं वाहिली. 8 फुलं वाहिल्यानंतर त्याच्याकडे आता 4 राहिलेली आहे.
त्याच्यानंतर 4चे डबल झाले, 8 वजा 8 केले तर 0 येतात. तर इथे बरोबर त्याचं इक्वेशन मॅच झालेलं आहे ऑप्शन क्रमांक 3. हे तुम्ही तिन्हीसाठी ट्राय करू शकता, सॉरी हे उरलेल्या तिन्ही ऑप्शनला ट्राय केलं तर इथे शेवटच्या स्टेपला 0 येणार नाही. हे थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह आणि थोडंसं टाईम वाढवणारं इक्वेशन सॉरी मेथड होईल. तर ह्याच्याच विरुद्ध आपण जर तुम्हाला कन्सेप्ट कळाला असेल तर मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करून सांगतो की समजा त्याच्याकडे 2x फुलं होती एक्स फुले होती सुरुवातीला, सुरुवातीची फुले. त्यानंतर तो पहिल्या मूर्तीकडे गेला, त्याच्याकडे डबल फुले झाली. आता त्याने वाहिली किती, तर एक पर्टिक्युलर समान फुले व्हायची आहेत. तर मी समजलं की वाय फुले वाहतोय तो. तर वाय फुले वाहिल्यानंतर त्याच्याकडे फुलं किती राहतील, तर पहिले 2x होती, त्यातली वाय वाहिली तर 2x वजा वाय राहतील. म्हणजेच नेक्स्ट देवाकडे गेला म्हणजे दुसऱ्या मूर्तीकडे गेला तर ह्याच्या दुप्पट फुले होतील. म्हणजे ह्याच्या दुप्पट व्हायची असेल तर ह्याचे दुप्पट 4x होतील, वजा ह्याच्यातून 2y वजा होईल, कारण की ह्याची दुप्पट करायची असेल तर 2x वजा वाय ह्याची दुप्पट होईल, तर ह्याने याला गुणायचं आणि वजा ह्याने याला गुणायचं, म्हणजे 4x वजा 2y येतील. परत दुसऱ्या मूर्तीला गेल्यानंतर ह्याने काही फुलं वाहिली असतील जी समान असणार आहे पहिल्या फुले एवढी, तर त्याच्याकडे आता एवढी फुलं राहिली असेल तर एवढी किती, तर 4x वजा 2y वजा वाय म्हणजेच वजा 3y. आता तो तिसऱ्या मूर्तीकडे जातोय, तर ही जी फुलं आहेत ही डबल होतील, म्हणजेच ही 4x वजा 3y याची जर डबल केली आपण तर 4 दुनी 8x वजा 6y येतील. तर इथे येतील तिसऱ्या मूर्तीकडे 8x वजा 6y. आता ह्याच्यामध्ये त्याच्याकडे उरलेली फुले म्हणजे जो समान भाग आहे तो आहे वाय, तो अर्पण केल्यानंतर त्याच्याकडे आता काहीच फुले उरली नाही आहे. हे आपलं फायनल इक्वेशन झालं आणि ह्याला सॉल्व करायचं आहे 8x वजा 6y वजा वाय. तर 8xला 8x वजा 6y वजा वाय वजा वजा प्लस होतात, 6 आणि 1 7, वजाचं चिन्ह तशाल तसं राहतात, 7y बरोबर 0, म्हणजेच 8x वजा 7y बरोबर 0. तर 8x, आता हा वजा 7y त्या साईडला पाठवला, हा प्लसमध्ये जाईल, प्लस 7y, 8x plus is equal to 7y. तर x भागीला y म्हणजे हा ॲक्च्युअली गुणाकारात असतो, तर हा गुणाकारातला तिकडे पाठवला तर हा भागाकारात जाईल, म्हणजेच x बरोबर येतील, सॉरी हा 7ला 7 तिथे, हा 8 गुणाकारात आहे तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, तर x भागीला y बरोबर आले 7 भागीला 8. आता हा ॲक्च्युली रेशो आहे म्हणून याच्यात सगळ्यात कमीत कमी संख्या येतील. आपण फुलं कन्सिडर केली होती 7 आणि वाहिलेली फुलं आहेत 8, तर ह्याने तुम्हाला ह्याच्यातून अंदाज येईल की त्याच्याकडे 7 फुलं होती आणि प्रत्येक स्टेपला तू 8 फुले वाहत होता. हे मी रिपीट करतोय की हे गुणोत्तर आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑप्शन विचारले असते की कमीत कमी नसताना किती फुले वाहिली, तर इथं मे बी 14, 21 असे काहीतरी ऑप्शन असतील आणि वाहणारी फुलंसुद्धा हे त्याच मल्टिप्लिकेशनमध्ये वाढत गेली असती. जर 14 असलं असतं तिथे 16 झाली असती, इथे 21 असलं असतं तर इथे 24 झालं असतं.
आणि तुम्ही हे इक्वेशन एकदा ट्राय करू शकता, कारण की इक्वेशन आहे हे फेल जाणार नाही. तर ह्याचं उत्तर एक्स भागीला वाय म्हणजे 7 फुलं आपण कन्सिडर केलं होतं, 7 फुलं आणि वाहणारी फुले जर विचारलं असतं तर 8 फुले असली असती, तर ऑप्शन क्रमांक क हे त्याचं उत्तर असेल. आशा करतो की तुम्हाला ही डिटेल मेथडसुद्धा समजली असेल. अशाच प्रकारचे क्लिष्ट गणित आपण इथे घेणार आहोत. आत्तापुरतं एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.